नाव शोभा तुळशीराम करडे आहे. राहणार टेंभुर्णी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. आता दारुड्या नवरा जरी केला पण आता फार कंटाळले, म्हणून मी आईला सांगते. दारोड्या नवरा नको ग आई, याचा संसार करणार नाही न याचा संसार करणार नाही. दारोड्या नवरा नको ग आई, याचा संसार करणार नाही न याचा संसार करणार नाही. याला चहा प्याची सवन, याला चहा प्याची सव, याच्या घरात बघून नवन, याच्या घरात बघून नव, याच्या घरात पत्ती नाही ग आई, याचा संसार करणार इन याचा संसार करणार नाही. दारोड नवरा नको ग आई, याचा संसार करणार नाही न याचा संसार करणार नाही. याला बिडी पियाची सवन, याला बिडी पियाची सव, याच्या खिशात नवल नवन, याच्या खिशात नवल नव, याच्या खिशात पेटी नाही ग आई, याचा संसार करणार नाही, याचा संसार करणार नाही. दारोड्या नवरा नको ग आई, याचा संसार करणार नाही न याचा संसार करणार नाही. तीन पोते झाल्या तुरीन, तीन पोते झाल्या तुरी, याच्या लग्नावर आल्या पोरीन, याच्या लग्नावर आल्या पोरी, मी नांदाला जाणार नाही ग आई, याचा संसार करणार नाही, याचा संसार करणार नाही. दारोड्या नवरा नको ग आई, याचा संसार करणार नाही न याचा संसार करणार नाही. याला दारू पियाची सवन, याला दारू पियाची सव, याचा मला वाटतो बेवन, याचा मला वाटतो बेव, मी नांदाला जाणार नाही ग आई, याचा संसार करणार नाही न याचा संसार करणार नाही. दारोड्या नवरा नको ग आई, याचा संसार करणार नाही न या संसार करणार नाही. दारू पेऊ नका कोणी न दारू पेऊ नका कोणी, ऐसे बोले तुकाराम स्वामी ना ऐसे बोले तुकाराम सानी. संसाराची झाली धुळदानी व आई, याचा संसार करणार नाही न याचा संसार करणार नाही. दारोड्या नवरा नको ग आई, याचा संसार करणार नाही, याचा संसार करणार नाही.